अख्ख्या देशभरात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली नागरिकांची मोठी फसवणूक केली जाते. नागरिकांना गंडा घालण्याचं प्रमाण चांगलंच वाढले. आता याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार सुद्धा अलर्ट मोडमध्ये आले. केंद्रीय गृह मंत्रालयाने या संदर्भात आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. I4C म्हणजेच इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरच्या माध्यमातून आता हे काम सुरू झाले. I4Cने देशभरातील सायबर गुन्हेगारांच्या 77 हजारांहून जास्त क्रमांकांचा शोध लावलाय आणि त्यांचे व्हॉट्सअप अकाउंट्स ब्लॉक केलेत. शिवाय स्कायपीच्या हजारो खात्यांवर सुद्धा कारवाई केली आहे. पोलीस, CBI, ED किंवा कस्टममधील अधिकारी असल्याचं सांगतात आणि सामान्य नागरिकांना हे सायबर गुन्हेगार Digital Arrest करतात. सायबर गुन्हेगार नागरिकांना या स्कॅममधील व्हॉइस आणि व्हिडिओ कॉल करण्यासाठी प्रामुख्यानं व्हॉट्सअप कॉलिंग किंवा स्काईपचा वापर करत असल्याचं समोर आलंय. I4Cने या संदर्भात कारवाई करत असताना मागील काही महिन्यातील तक्रारी पाहता तपासादरम्यान सायबर गुन्हेगारांच्या 77,195 व्हॉट्सअप क्रमांकांचा शोध लावून ती ब्लॉक केली आहेत, तर 3255 skype अकाउंट सुद्धा ब्लॉक केलेत. सायबर गुन्हेगार हे ऑनलाईन गंडा घालून विविध बँक खात्यात रक्कम काढतात. यापैकी मोठ्या प्रमाणातील बँक खाती गरीब लोकांकडून भाडेतत्वावर घेतलेली असतात. बऱ्याचदा ही खाती नकळतपणे सुद्धा घेण्यात आलेली असतात. तर या बँक अकाउंटचं पासबुक, ATM card या सगळ्या गोष्टी सायबर गुन्हेगारांकडे तयार असतात. अशाच खात्यांना शोधण्यासाठी सायबर फ्रॉड मिटिगेशन सेंटरचीही स्थापना करण्यात आली आहे. यात मोठ्या बँका, वित्तीय संस्था, पेमेंट ॲग्रिगेटर्स, टेलिकॉम कंपन्या, IT तज्ज्ञ आणि विविध राज्यांच्या एजन्सीचे प्रतिनिधी यांचा समावेश आहे. आतापर्यंत CFMCने 9.23 लाख म्युच्युअल अकाउंट्सचा शोध लावलाय. देशभरात तब्बल 7 लाखांहून जास्त सिम कार्ड ब्लॉक करण्यात आलेत, तर 2.08 लाख IMEI क्रमांकांचा शोध लावून ती सुद्धा ब्लॉक करण्यात आली आहेत. महत्त्वाचं म्हणजे सायबर गुन्हेगार हे एकाच वेळी हजारो सिम कार्डचा उपयोग करतात. Digital Arrest स्कॅमचे हॉटस्पॉट सध्या मेवात, जामतारा, अहमदाबाद, हैदराबाद, चंदीगड, विशाखापट्टणम आणि गुवाहाटी हे आहेत. आता या हॉटस्पॉटसाठी तब्बल 7 जॉईंट सायबर कोऑर्डिनेशन टीम्स स्थापन करण्यात आल्या आहेत. तर मंडळी, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.